नमस्कार, तर आज आपण बघूया आषाढी एकादशीच्या निमित्तानं साबुदाणा वड्याची रेसिपी. तर आपण उकडलेले चार बटाटे घेतलेले आहेत आणि मोठ्या आकाराच्या वाटीने एक वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तर बटाटे आपण कुस्करून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये साबुदाणा घालून घ्यायचा आणि मीठ घालायचं आहे. त्यानंतर दोन चमचे जिरं घालायचं आहे. चमचा लहान असेल तर दोन चमचे किंवा एक मोठा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. आपण हिरवी मिरची पण घालू शकतो, पण मी इथं लाल तिखट घातलेलं आहे. मिरचीचा बऱ्याच जणांना त्रास होतो म्हणून आपण तिखटही वापरू शकतो. त्यानंतर आपण शेंगदाण्याचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे एक वाटी आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. त्याचं पूर्ण बाइंडिंग असं व्यवस्थित आलं आहे का आपण चेक करायचं. थोडंसं बाइंडिंग कमी असेल तर आपण पाण्याच्या हाताने थोडंसं अजून त्याला मऊ करू शकतो आहे. तर वडा तयार होईल असं बाइंडिंग करून घ्यायचं आणि एक दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण हाताला तेल लावून वड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता मी इथं गोलच आकार देते. बऱ्याच जणांना काही वेगळा शेप ट्राय करायचा असेल तर ते करू शकतात. तर हे सगळे वडे असे आपण करून घ्यायचे आहेत आणि कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता सगळे वडे आपण हळूहळू तळून घेऊया. Devyanis Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज बघायला मिळतील आणि जर तुम्हाला कुठली एखादी नवीन रेसिपी बघायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, आपण ती दाखव दाखवूया. तर सगळे वडे असे आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आणि दहीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर आपण ते सर्व करू शकतो. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.